नमस्कार, आपण पाहतात RK news.
नमस्कार, आपलं सर्वांचं RK news मध्ये स्वागत आहे. आज आपण हेरे मतदारसंघामध्ये आहोत. हेरे हेरे आणि तुडये या दोन पंचायत समितीबरोबरच तुडये हा जिल्हा परिषद मतदारसंघ येतो आणि या तुडये जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रचना राहुल गावडे या हलकर्णी गावच्या राहुल गावडे, हनुमान्ना गावडे यांच्या सूनबाई, राहुल गावडे यांच्या पत्नी या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांच्या प्रचारातले अनुभव आणि त्यांच्या विजन काय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. रचना मॅडम, आपण या प्रचारामध्ये आपण अग्रेसर आहात. चंदगड तालुक्यातल्या या एक अविकसनशील भाग म्हणून ओळखला जातो, जो दुर्गम भाग म्हणून डोंगर कपाऱ्यात वसलेला आहे. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात वसलेला हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये काम करत असताना किंवा प्रचार करत असताना तुम्हाला आता इथं काय अनुभव येत आहेत, इथं लोकांचे प्रश्न काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. मला पण इतकं सांगा की तुम्ही प्रचार करत असताना आता तुम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया कशा मिळत आहेत?
नमस्कार. <clears throat> प्रचार करत असताना नक्कीच मला लोकांची साथ मिळत आहे, कारण की ज्या महिला आहेत, ज्या वृद्ध महिला आहेत किंवा जे तरुण वर्ग आहे ते सांगत आहेत की हा रचनाताई आम्हाला हा विकास पाहिजे. ज्या काही समस्या आहेत ते माझ्याशी ते बोलत आहेत, सांगत आहेत मला. याचा अर्थ असाच की त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आहे. हाच विश्वास त्यांनी अ, शेवटपर्यंत टिकून ठेवावा असं मला वाटतंय. आणि मला असं वाटतंय की हा ज्या वृद्ध महिला किंवा ज्या किंवा माझ्या वर्गाच्या ताई आहेत, माझ्या वयाच्या ज्या ताई आहेत त्या मला सांगत आहेत आपल्या समस्या, पाण्याचा म्हणा, गटारीचा म्हणा, कोणताही प्रश्न आहे ते माझ्याशी बोलत आहेत. म्हणून मला असं वाटतंय की हा जनतेने माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे.
हा तुडये मतदारसंघ फार मोठा मतदारसंघ आहे. कुर्लीपासून ते जवळपास पारगड पर्यंतचा हा डोंगर कपारीतून वसलेला हा मतदारसंघ आहे. इथं तुम्ही या परिसरामध्ये आता काम भविष्यामध्ये काम करणार आहे आणि त्या भविष्यामध्ये काम करत असताना तुमच्या समोर निवडणुकीला सामोरे जात असताना कोणतं विजन आहे की कुठल्या बाबतीत इथं प्रगती हवी आहे असे तुम्हाला वाटते?
मला असं वाटतंय हा आपला भाग दुर्गम भाग म्हणून समजला जातोय, तर मी निश्चितच असं म्हणेन की या भागामध्ये ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या शिक्षण म्हणा, शिक्षण, पाणी, स्वच्छ पाणी पुरवठा, आरोग्य, महिलांसाठी रोजगार, तसेच तरुणांसाठी नवीन रोजगार, महिलांसाठी लघु उद्योग, अशा बऱ्याच काही ज्या काही सार्व ज्या काही सरकारी योजना आहेत त्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा पूर्णपणे प्रयत्न असणार आहे.
तुमच्यासोबत हेरे पंचायत समितीच्या उमेदवार सौ संज्योती मळवीकर आहेत. त्यांना या राजकारणातला बराचसा अनुभव आहे. त्यांनी नांदोडे ग्रामपंचायतीचं सरपंच पद भूषवलेलं आहे. यापूर्वीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्या उमेदवार होत्या. थोड्याच मतांनी त्यांचा पराभव जरी झाला असेल तरी त्यांनी खचून न जाता विकास कामावर किंवा सामाजिक कार्यावर या ठिकाणी भर दिलेला आहे. त्यांचं सहकार्य तुम्हाला या या निमित्ताने या निवडणुकीमध्ये कसं काय लाभतंय?
नक्कीच मला त्यांचे भरपूर सहकार्य होत आहे, कारण की त्या माझ्या मोठ्या ताईसारख्या माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. लोकांशी कसा संवाद साधायचा किंवा लोकांच्या समस्या कशा जाणून घ्यायच्या ह्या ह्यांनी या गोष्टी त्यांनी मला शिकवलेल्या आहेत. त्यामुळे मी नक्कीच म्हणेन की हा त्या त्या माझ्या पाठीशी खंबीरपणे खंबीरपणे उभ्या आहेत, म्हणूनच मी पुढे जात आहे. मी त्यांचे म्हणजे खूप खूप आभार मानेन की त्या माझ्या सोबत आहेत.
खर तर तुमच्या घराला राजकीय वारसा आहे. तुमचे सासरे भरमण्णा गावडे साहेब दोन वेळा जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेले होते. एकदा तर त्यांनी अर्थ आणि शिक्षण असं महत्वाचं सभापतीपद भूषवलेलं आहे. त्यांचं पाठबळ आणि त्यांच्या त्या कार्याचा तुम्हाला काय फायदा होतो का?
नक्कीच, कारण की त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत. जसे तुम्ही म्हटलं की हा शिक्षण सभापती होते, तसे अर्थ सभापती होते. शिक्षण सभापती होते जेव्हा त्यांनी शाळेची अशी बरीचशी कामं केली आहेत. शाळेच्या इमारती पाचशे पाचशे खोल्या असे त्यांनी मंजूर करून दिलेल्या आहेत. या गावामध्ये, खेड्यामध्ये ज्या कुठे जिथे नव्हत्या ना तिथे सोयी सुविधा केलेल्या आहेत. आणि भरपूर अशा सोयी सुविधा ज्या म्हणा की मूलभूत सुविधा, पाणी, स्वच्छ पाणी पुरवठा, परत महिलांचे महिलांचे सबलीकरण, महिलांचे बचत गट, ज्या काही असतील मूलभूत मूलभूत गोष्टी त्या त्यांनी इथं आणलेल्या आहेत. त्यामुळे मी मला असं वाटतं की हा ते एवढे जर काम करू शकतात तर मी का करू शकत नाही? आपल्या आपल्या लोकांच्यासाठी, आपल्या जनतेसाठी त्यांच्याकडूनच मला हा वसा आणि वारसा मिळालेला आहे. त्यामुळे मी नक्कीच जनतेला विश्वास हा देऊ शकते की त्यांनी ज्याप्रमाणे काम केलेलं आहे त्यापेक्षा जास्त काम करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद. त्याचबरोबर तुम्हाला आता या निवडणुकीला सामोरं जात असताना आमच्या या आर के न्यूज मार्फत तुमच्या मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी जनतेला एवढंच आवाहन करेन की तुम्ही उमेदवार हा विकासासाठी निवडावा आणि विकास उमेदवार हा तुमच्या योग्यतेचा आहे हा तुम्ही विश्वास आमच्यावरती ठेवा आणि तुम्ही नक्कीच आम्हाला जास्तीत जास्त मताने निवडून द्या, एवढंच मी जनतेला विका आवाहन करेन.
संज्योतीताई, तुम्हाला यांच्यासोबत प्रचारात फिरत असताना लोकांच्या पाठबळाविषयी आणि यांच्या सहवासाबद्दल काय वाटतं?
साहजिकच मला म्हणजे कसं भरमाना गावडे साहेबांचं जे कार्य आहे ते सर्वांना माहितीच आहे आणि त्याची जोडीस जोडास जोड म्हणजे ॲडव्होकेट संतोष मळवीकरांचं जे सामाजिक कार्य असू देत किंवा आंदोलन असू देत, यांची दोघांची पण एक सांगड तिथे इथं मिळालेली आहे आणि तीच सांगड आमच्या दोघींची पण झालेली आहे. त्याच्यामुळे विकासामध्ये आम्ही कमी पडणार नाहीये. फक्त आता लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवून सात तारखेला घड्याळ या चिन्हावरती बहुमताने बहुसंख्येने आम्हाला दोघींना पण विजयी करावे एवढंच मी सगळ्यांना सांगते.
धन्यवाद. तुम्हाला दोघींनाही आर के न्यूज बाबत आर के न्यूज मार्फत खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन रुपेश सह निवृत्ती आरकारे, आर के न्यूज, चंदगड.